माझ्या मोबाईलमधून काय क्लिअर नाही.
हैं बिना किसी बकचोदी के।
हाय गायज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर तुमचा लाडका पंकज. तर आज भरपूर दिवस झाले मी ब्लॉग बनवला नाही, तर शॉर्ट व्हिडिओज टाकत होतो. तर म्हणजे माझा मोबाईल थोडा खराब आहे, म्हणजे सिच्युएशन थोडी खराब आहे त्याची, तर म्हणून मी ब्लॉग काय बनवत नाही. तर आज मी बनवतो आहे, कारण आज संडे पण आहे. तर मी चाललो आहे जॉबवरच, पण जाता जाता तुम्हाला मी धबधब्याकडून जातो आहे. 2 तास मीच धबधब्यावरून जातो आहे, कारण तुम्हाला पण दाखवतो आज किती पब्लिक आहे ती. आज आहे रविवार, तर जाऊया आता, निघूया थोड्या वेळात. तर चला जाऊया. गाईज बघू शकता आत्ताच पाणी पडून गेला, तर भरपूर पाऊस पडून गेला, आत्ता मोठी पळी आली. तर माझ्या समोर घराच्या समोर सुंदरसा असा निसर्ग आहे. तरी ही लावलेली आहे, काय बोलतात, लिली लावलेली आहे ती लाईनीत. ती अजून फुलली नाही, तिला फुलं नाही आलेत. कारण आमच्या एक मोर आणि इकडं गाव आहे मोठा, आमचं भरपूर मोठा गाव आहे. तर चला जाऊया आपण धबधब्याकडे. बंड्या काय यायचं आहे का धबधब्याकडे? चल येऊ दे, चल चल आजा. आज मी निघालो आता, घरातून बाहेर पडलोय, तर रस्त्यात लागलो मी. तर आपण इथून पुढे जाऊया धबधब्याकडे. ह्या रस्ता धबधब्याकडे जातोय, तर आपण जाऊया. म्हणजे माझा गाव वरती आहे आणि धबधबा खाली आहे, तर धबधब्याकडे जायचं आपल्याला. तर बघू शकता इथे माझा गाव आहे, तर चला जाऊया. गाईज बघू शकता आजचा निसर्ग किती सुंदर दिसतोय. आणि आमचा बंड्या पण आलाय, तर चला जाऊया पुढे. गाईज बघू शकता या वळाला जास्त पाणी नाही, पाणी पडलंय पण एवढं नाही वाटत. तर चला जाऊया. बघू शकता इथे नांगर धरलाय. गाईज बघू शकता असा निसर्ग, आणि इथे पब्लिक पण आलेले आहे. गाईज बघू शकता किती पब्लिक भरले, भरपूर पब्लिक आले. तर आपण जवळ जाऊन तुम्हाला दाखवते, वरून माझ्या मोबाईलमधून काय क्लिअर नाही दिसत. बघू शकता वरती पण पब्लिक आले, कारण निसर्ग बघत बघत वरतीच चढले, कारण वरचं बाजू पण waterfall आहेत. आणि आता पाऊस भरपूर येणार आहे, कारण ढग पण काळे झालेत. तर चला जाऊया.
बघू शकता हा माझा बंड्या पण चाललाय. बंड्या चाललाय कुठं? होय ए बंड्या, ए बंड्या चाललाय कुठे तू? चल माझ्या बरोबर ये. रागावलाय का काय? चल रे बाबा चल, या बाजूने इकडून ये. गाईस आपण ह्या रस्त्याने जाऊ, कारण हा रस्ता भरपूर कठीण आहे, म्हणून मी चाललोय, तरी मला सवय आहे म्हणून मी जातोय. बघू शकता थोडाच इथून धबधबा दिसतोय बारीक, आणि खाल्ल्या बाजू पब्लिक भरपूर आले. तुम्हाला बारीक बारीक दिसत असेल तर आपण एकदम खाली जाऊन मस्त शूट घेऊया. तर नाही काय, आणि गवत पण भरपूर या टायमाला भरपूर उंच झालंय, कारण पाणी रोज चालू असतो आत्ताच. आणि परत एकदा पाऊस येणार आहे. हो काय काळे ढग झालेत आणि आमचा बंडे बनाला. गाईस लय खतरनाक रस्ता आहे गाईस. अरे चल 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 पटापट चल. मला खाली गेल्यावर पब्लिक दाखवतोय, इथून थोडीफार दिसते. गाईस बघू शकता पाऊस पण आला भरपूर आणि माझा मोबाईल आता भिजणार आहे. तर नंतर भेटूया खाली गेल्यावर. तर गाईस बघू शकता आता पाऊस पडून गेला आणि खडकं पण ओले चिकट झालेत. गाईस जाऊया आता, लागलाय जंगल, हा जंगल पार करून जाऊया. गाईस या मी इथे पोहोचलोय आता मी खाली या जंगलामधून. तर बघू शकता ह्या जंगलामधून खाली इथे पोहोचलोय मी. तर इथे खाली पण पब्लिक बघू शकता खेळतात थोडे, भरपूर पब्लिक येईल. आत्ता वाजले ते 12:30. तर जाऊया आपण धबधब्याकडे. दिसतोय तो आपला एकदम मोठा धबधबा आणि इथे खाली त्याच्या खाली पण आहेत बारकाले धबधबे. तर आपण जाऊया पुढे. तर बघू शकता किती पब्लिक आले, आज संडे म्हणून पब्लिक एवढी दिसते. बघू शकता आता पब्लिक अर्धी चालले आंघोळ करून आणि अर्धी येतात. हे बघू शकता चढतात आणि खाली पण छोटे छोटे धबधबे आहेत. तर आपण मोठ्या धबधब्याकडे जाऊया. चालू आपण मोठ्या धबधब्याकडे, तर चला जाऊया. तर काय बघू शकता पब्लिक.
तुम्हाला पब्लिक दाखवते भरपूर संडेची. तर आवाज पण मला येत नाही, काय समजत नाही. तर गाईज बघू शकता खालून पण पब्लिक येते भरपूर. काय चला जाऊया आपण, मला पण भरपूर टाइम झालाय. तर मी जाता जाता तुम्हाला दाखवते पब्लिक किती जमले ते. शकता छोटे छोटे धबधबे पण चालू आहेत, म्हणजे भरपूर पब्लिक आहे छोट्या छोट्या धबधब्यावर. म्हणजे वरती मोठा, खाली बारीक, त्याच्यावरून खाली बारीक, आणि इथे एक बारीक बारीक डुमका आहेत, तर त्याच्यात पण तुम्ही खेळू शकता या जंगलामध्ये. बघू शकता गाईस, खूपच पब्लिक आले संडेला. तर चला जाऊया, मला पण भरपूर टाइम झालाय, आता जॉबवर टाइम होणारच, तर जाऊया, मी पण जातोय आता. बघू शकता ही गुफा आहे, गुफामधून डायरेक्ट इथून आपल्याला दिसतोय waterfall. कामावर जातोय. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता कधी भेटतोय माहीत नाही, पण भेटूया. गाईज बघू शकता हे मोठा झाड आहे म्हणून काय आपल्या धबधबा काय दिसत नाही. तर पब्लिक चालले आहे इथे, काकडी आंबा सगळे आहे. तर गाईज तुम्हाला धबधबा कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि मध्ये तुम्हाला लोकेशन देतो, तुम्हाला यायचं असेल तर फुल एन्जॉय करू शकता, कारण रविवारी पण फुल पब्लिकला असते. जर तुम्हाला पब्लिक नाही पाहिजे तर तुम्ही इतर दिवशी येऊ शकता. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, चला बाय.